आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील जनतेसाठी आनंदाची बातमी. 14 एप्रिल 2025 सोमवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी पहा. लाडकी बहीण योजना ही सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. महत्त्वाचे म्हणजे आगामी काळात या योजनेचे पैसे वाढणार आहेत. लाडक्या बहिणींना पुढील काळात या योजनेअंतर्गत 2100 रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. येत्या काही दिवसांनी या योजनेच्या एप्रिल महिन्याचा लाभही खात्यात जमा होणार आहे. दरम्यान आता आगामी एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत एक महत्त्वाची अपडेट हाती आली आहे. ती म्हणजे एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत राज्यातील काही महिलांना 1500 रुपयांऐवजी 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत कोणत्या महिलांना 3000 रुपयाचा लाभ मिळणार ते पाहूया. राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी खात्यात जमा केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजे 30 एप्रिल 2025 रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. पण यासोबत काही महिलांना 3000 रुपये मिळतील असा दावा केला जातोय. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात मोठी माहिती दिली आहे. खरे तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात, पण यावेळी काही महिलांना 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळालेला नाही त्यांना एप्रिल सोबत एकत्र याचा लाभ मिळणार आहे. वास्तविक काही तांत्रिक कारणांमुळे काही महिलांचे हप्ते रखडले होते. यामुळे आता या अशा महिलांना एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत 3000 रुपयांचा लाभ मिळणार आहे.